नमस्ते. आजची कविता आहे लव लेटर आणि याचे कवी आहेत संदीप खरे. सादर करतो. लव लेटर लव लेटर म्हणजे लव लेटर असतं. सरळ जाऊन बोलण्यापेक्षा इझी आणि बेटर असतं. गोड गुलाबी थंडीतला गोड गुलाबी स्वेटर असतं. घुसळ घुसळ घुसळलेल्या मनामधलं बटर असतं. लव लेटर लव लेटर म्हणजे एक सॉन्ग असतं, ज्यातला कंटेंट राईट आणि ग्रामर नेहमीच रॉंग असतं. सुचत नाही ते तेव्हा तुमच्या हार्टमधली पेन असतं आणि जेव्हा सुचतं तेव्हा नेमकं खिशात पेन नसतं. पटलं तर पप्पी आणि खटकलं तर खेटर असतं. लव लेटर लव लेटर म्हणजे लव लेटर असतं. लव लेटर लव लेटर म्हणजे रेअर हॅबिट असतं. वरती वरती लायन, आतून भेदरलेलं रॅबिट असतं. शक्य शक्य हातामधून थरथरणारा वर्ड असतं. नुकतंच पंख फुटलेल्या क्यूट क्यूट बर्ड असतं. होपफुल डोळ्यामधलं ड्रॉप ड्रॉप वॉटर असतं. लव लेटर लव लेटर म्हणजे लव लेटर असतं. लव लेटर लव लेटर म्हणजे ॲग्रीमेंट असतं. लव लेटर लव लेटर म्हणजे ॲग्रीमेंट असतं. पन्नास टक्के सर्टन आणि पन्नास टक्के जजमेंट असतं. अपोनंटच्या स्ट्रॅटेजीवर पुढचं सगळं डिपेंड असतं. सगळा असतो थेट सौदा, काहीसुद्धा लेंड नसतं. हार्ट देऊन हार्ट घ्यायचं साधं सरळ बार्टर असतं. लव लेटर लव लेटर म्हणजे लव लेटरच असतं. लव लेटर लव लेटर म्हणजे एक ड्रीम असतं. लाईफच्या पेस्ट्रीवरचं स्वीट स्वीट क्रीम असतं. अर्ध अर्ध प्यावं असं शहाळ्यामधलं वॉटर असतं. तिसऱ्यासाठी नाहीच असं अगदी प्रायव्हेट मॅटर असतं. लव लेटर लव लेटर म्हणजे लव लेटर असतं. सरळ जाऊन बोलण्यापेक्षा इझी आणि बेटर असतं.